बापरे! काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत बदलली वाऱ्याची दिशा, फेंगल चक्रीवादळाचा महाराष्ट्रालाही धोका. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत देशभरात हवामानाचा वेगळाच अंदाज पाहायला मिळत असताना आता पुन्हा एकदा वाऱ्यांनी दिशा बदलल्याचं येत लक्षात येत आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार फेंगल हे चक्रीवादळ तीव्रता वाढल्यानंतर दक्षिण भारतामध्ये थैमान घालण्याची शक्यता आहे. तामिळनाडू आणि नजीकच्या किनार किनारपट्टी क्षेत्रामध्ये निर्माण होणाऱ्या या चक्रीवादळामुळे I am डीनं काही राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. इतकंच नव्हे तर रेल्वे आणि विमानसेवांवरही या वादळाचा परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळं त्यांच्या वेळापत्रकातही बदल केले जाण्याची शक्यता असल्याचा इशारा देण्यात आलाय. I am डीच्या निरीक्षणानुसार बंगालच्या दक्षिण पश्चिम खाडी क्षेत्रामध्ये एक अधिक तीव्रतेचा कमी दाबाचा पट्टा मागील नऊ तासापासून साधारण तीन किलोमीटर प्रति तास इतक्या वेगानं सध्या तरी धीम्या गतीनं उत्तर उत्तर पश्चिमेला पुढे सरकत आहे. पुढील काही तासातच या कमी दाबाच्या पट्ट्याचा थेट परिणाम दिसण्यास सुरुवात होणार आहे. तीस नोव्हेंबरला सकाळच्याच वेळेत तामिळनाडूच्या उत्तर आणि पुद्दुचेरी या किनारपट्टी भागावर हे वादळी वारे धडकतील, ज्यामुळे पुद्दुचेरीसह कराईकल आणि नजीकच्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या क्षेत्रातील सर्व सरकारी आणि खासगी शाळांसह महाविद्यालयांना गुरुवारी सुट्टी देण्यात आली असून शुक्रवारी वेळापत्रक ही शालेय संस्था जारी करणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या या कमी दाब क्षेत्रामुळे किनारपट्टी भागांमध्ये सोसाट्याचा वारा सुटण्याची शक्यता असली तरीही महाराष्ट्रावर मात्र या प्रणालीचा थेट परिणाम होणार नाही. असं असलं तरी किनारपट्टी भागांमध्ये मात्र यंत्रणा सतर्क असल्याचं पाहायला मिळतंय. I am डीनं वर्तवलेल्या अंदाजानुसार उत्तर उत्तर पश्चिमेला हे वारे पुढे आल्यानंतर वादळाची तीव्रता आणखी वाढणार आहे, ज्यामुळे गुरुवारी सायंकाळनंतर वादळामुळे मोठ्या संकटाची चाहूल आत्ताच मिळतीये. तामिळनाडूमध्ये सध्या यंत्रणा सतर्क असून या भागात अतिवृष्टी किंवा तत्सम संकट ओढवल्यास आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं एक मोठी यंत्रणा सुद्धा तैनात ठेवण्यात आलेली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.